आणि काल दिवसभर फेसबुकवर एक पोस्ट मी पाहिली, अनेक समाज माध्यमावर सुद्धा ती पोस्ट पाहायला मिळाली की ज्यामध्ये जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार हे आपल्या कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतायत, कळकळीची, की तुम्ही माझ्या विरुद्ध जे कोणी बोलतील, जे कोणी लिहितील किंवा ज्यांना जे काय करायचं आहे त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या अनुषंगानं तुम्ही काहीच बोलू नका, काहीच बोलू नका, अशी कळकळीची विनंती त्यांनी केलेली काल दिवसभर मी फेसबुकवर पाहिली. मंडळी, 25 वर्षापासून जळगाव जामोद मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या आमदार संजय कुटेंना आज कार्यकर्त्यांना या बाबतीत कळकळीची विनंती का करावी लागली? कळकळीची, की जसं एखादा पालक आपल्या तरण्या बांड मुलांना सांगतो की अरे तुम्ही सध्या माझ्यावर जे कोणी काही संकट आणत असेल त्याला तुम्ही काहीच म्हणू नका, त्याला काहीच बोलू नका, ते सर्व मी सांभाळून घेईन. पण मंडळी, कितीही काही सांगितलं तरी त्या पालकांवर जर काही आरोप कोणी करत असेल तर साहजिकच त्या मुलांना असं वाटतं की माझ्या बापाला, माझ्या पालकाला तुम्ही असं कसं काय म्हणता, किंवा म्हणत असाल तरी तो माझा पालक आहे, त्यामुळे ते म्हणणाराचं तोंड शेकण्याची जबाबदारी किंवा शेकण्याची ताकद ही त्या पाल्यामध्ये असते. कदाचित असंच काहीतरी नसेल ना. माझ्या माहितीप्रमाणे मागील 2 महिन्यापासून जळगाव जामोद मतदारसंघामध्ये पंकज देशमुख यांचा मृत्यू झाल्यापासून वेगळी लाट पेटलेली आहे, चालू आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय कुटे यांच्या पक्षाचा असलेला पंकज देशमुख हा कार्यकर्ता याचा मृत्यू झाला की घातपात झाला याचा पहिला महिना हा नुसतंच संशयामध्ये गेला. 3 जूनला त्याचा मृत्यू झाला 3 मेला आणि त्यानंतर जवळपास 3 मे पर्यंत, 3 मे ते 3 जून पर्यंत यावर कुठंच काही चर्चा झाली नाही. त्यांच्या अंत्यविधी झाल्या, त्याचे उपस्कार झाले, पोलिसांच्या काय असेल नसेल त्या कारवाया चालू होत्या, थांबल्या होत्या. पण मागील महिन्याच्या 3 तारखेपासून, 3 जून पासून या प्रकरणाला वेगळं वळण आलेलं आहे. स्वर्गीय पंकजच्या पत्नीने यासाठी म्हणून अनेकांची उंबरठे झिजवली आणि त्यांना आपल्या पतीचा हा घातपात आहे हे सांगितलं आणि सहानुभूती मिळवत मिळवत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर शेकडो कार्यकर्त्या, शेकडो नेत्यांचा, शेकडो त्यांच्या पाठीशी असणाऱ्या व्यक्तींचा एक मोर्चा धडकून दिला आणि तेथून मतदारसंघामध्ये हे वातावरण पंकज देशमुख यांच्या अनुषंगाने पेटलं. आणि यामध्ये अनेकांच्या शंका ह्याच होत्या किंवा ह्याच आहेत की या पंकज देशमुख यांचा मृत्यू नसून घातपात आहे आणि तो घातपात किंवा त्याच्या मागचे सूत्रधार हे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि काही पदाधिकारीच आहेत, अशी दाट शंका जळगाव, संग्रामपूर आणि शेगाव या तिन्ही तालुक्यातील नागरिकांमध्ये आहे. आणि त्यामुळे वेळोवेळी जे काही आंदोलन होत गेले, पेपरबाज्या होत गेल्या, वृत्तपत्रातून बातम्या होत गेल्या, समाज माध्यमावर काही जे पंकजच्या अनुषंगाने धडकत गेलं, त्याच्यातून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यापर्यंत हे आग पोचते काय असंही वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. आणि ते आग आपल्यापर्यंत येते की काय अशी दाट भीती भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आहे. कारण यामध्ये सांगितले गेलं की पंकज देशमुख हा आमदार संजय कुटे यांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या वाहनावर काही ड्रायव्हर वगैरे होता सांगितलं जाते. मोठे मोठे ठेके त्याला तो अनधिकृत म्हणजे कुठलाही ठेकेदार नसताना कुठल्याही तरी ठेकेदाराच्या अंडरमध्ये त्याला दिल्या जाऊन त्याला एक ठेकेदार करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं केलं आणि त्याचा उभरतीचा काळ आहे असं सांगितलं जाते. तर त्या काळामध्ये त्याचा हा झालेला समारोप हा निश्चितच यांच्यामधीलच काही लोकांनी केला असावा अशी दाट शंका जळगाव जामोद शहरामध्ये गल्लोगल्लीत आहे.
सुनीता देशमुखांनी या बाबतीत काही नावं सुद्धा पोलिसांपर्यंत दिलेली आहेत. तिचा फोन सुद्धा पोलिसांनी त्या दिवशी नेऊन त्याच्यातली काय माहिती घेता येईल ते पाहिलं. चौकशी सीआयडी मार्फत झाली पाहिजे. जळगाव जामोदच्या पोलिसांवर कवडी मात्र माझा विश्वास नाही आणि त्यामुळे जळगाव जामोदच्या पोलिसांवर विश्वास नाही म्हणणेच त्याचा अर्थ की जळगाव जामोदचं पोलीस स्टेशन की जळगाव जामोदचा जोही कोणता विभाग असेल त्यावर भारतीय जनता पक्षाचं पर्यायानं आमदारांचं प्रचंड वर्चस्व आहे आणि त्यामुळे इथं मला न्याय मिळणार नाही अशी दाट शंका भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्याच्या पत्नीच्या डोक्यामध्ये यावं, हेही सुद्धा एक नवल आहे. त्यामुळे या ठिकाणी जे काही घडते आहे आणि याच्यातून ज्या काही वावळ्या उडवल्या जातात किंवा सांगितल्या जाते, चर्चा होते, ते आपल्यापर्यंत येऊन येते आहे की काय, त्याच्याशी दुरान्वयाने त्यांचा संबंध जर नसेल तरीही चर्चेमध्ये जर कुणाचं नाव येत असेल तर ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीच्या अनुषंगाने जे काही असेल त्यावर पदाधिकाऱ्यांनी कुठंही वाच्यता करायची नाही, वाद घालायचा नाही, काहीच बोलायचं नाही, अशा पद्धतीची कळकळीची विनंती आमदार संजय कुटेंनी करण्यामागचं कारण काय? कदाचित हेही असेल कारण मंडळी राजकारणामध्ये 25 वर्षाचा कार्यकाळ संजय कुटेंचा आहे आणि त्यामुळे ज्यांच्या आयुष्यातले 25 वर्ष, माझ्या माहितीप्रमाणे 55 वर्षाच्या जवळपास संजय कुटेंचं वय असेल, त्याच्यापैकी 25 वर्ष ज्यांची विधानसभेमध्ये जात आहेत, त्यामुळे निश्चितच एक परिपक्वता सुद्धा आलेली आहे. आणि ज्याला मोठं व्हायचं आहे, म्हण आहे ना, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, की आमदार कुटेंना असं वाटत असेल कदाचित की सुनीता देशमुख आणि पंकज देशमुख यांचा खून झाला आणि या खुनाचे खुनेरी खुने करून सापडले पाहिजे, अशी शेत चौकशी झाली पाहिजे, हे सर्व म्हणत असताना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते वगळता तमाम आपले राजकीय विरोधक हे सुनीता देशमुखांच्या सोबत आहेत, त्याच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षासारखा एक मोठा पक्ष आणि ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाने खऱ्या अर्थाने आंदोलन करायला पाहिजे होतं, उचलायला पाहिजे होतं, तर ते कोणी उचलत नाही. बोटावर मोजता येईल असे एक दोन नेते भारतीय जनता पक्षाचे सुनीता देशमुखांच्या मोर्चामध्ये एक दोन वेळा सहभागी होते.
पण जो काही उठाव की ज्या संजय कुटेंना हजारो हजारो लाखो लाखो मतं मिळून निवडून येतात, त्या पक्षाचा कार्यकर्ता तिथं मरते, त्याचा मृत्यू होते, तर अशा वेळेस खुद्द आमदार संजय कुटे यांच्या कार्यकर्त्यांनी, पक्षांनी किंवा त्यांनीच होता या प्रकरणाची सीआयडी चौकशी झाली पाहिजे असं जर कधी म्हटलं असतं तर सुनीता देशमुखांना खूप बरं वाटलं असतं अशी चर्चा आहे. पण तसं होत नाही, तसं झालं नाही किंवा तसं होताना दिसत नाही. त्यामुळे साहजिकच विरोधक, संजय कुटे यांचे विरोधक, भारतीय जनता पक्षाचे विरोधक हे रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने विविध बातम्या वृत्तपत्रांत प्रकाशित होत आहेत. आणि मग अशा वेळेस भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे आमदारांचे ते निश्चित भक्त आहेत, आमदारांचे चेले आहेत, आमदारांवर प्रेम करतात, त्यांना आमदारांनी मोठं केलं, अशा कार्यकर्त्यांच्या मनात निश्चितच त्या नेत्यांच्या प्रती किंवा त्यांच्या विरोधात लिहिल्या जाणाऱ्या, बोलल्या जाणाऱ्या माझ्यासारख्याच्या प्रती निश्चितच अनादर निर्माण होते आहे. आणि याच्यातून एखाद्या वेळेस कुठंतरी खून खराबा होऊ शकते काय अशी शंका कदाचित आमदारांना आली नसेल. त्यामुळे कदाचित ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही काही बोलू नका, काही करू नका, कारण या दरम्यान तुम्ही काहीही जरी केलं तरी त्यामागे मी आहो किंवा आपण काही असू अशी शंका वाढेल आणि त्यामुळे पक्षामध्ये असलेलं आपलं वजन, फडणवीसांपर्यंत असलेलं आपलं वजन हे निश्चित कमी होईल अशी शंका कदाचित आमदारांना येत नसेल. मंडळी, बऱ्याचशा विषयावर या अनुषंगाने बोलता येईल, कारण काल परवा आमदार कुटेंनी जेव्हा असं बोललं तेव्हा अनेक शंका कुशंका माझ्यासारख्या मनात येतात. आम्हा पत्रकारांना बरेच लोक आता आजकाल बोलायला लागले, खूप बोलायला लागले, टोले मारायला लागले की तुम्ही करता काय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी वृत्तपत्राच्या प्रतिनिधीची गोची झालेली आहे. माझ्यासारख्याला सुद्धा काल दिवसभर अनेकांनी टोल केलं की हे कशाचं प्रतीक आहे. आमदार कुठे कार्यकर्त्यांना हात जोड्यासारखी विनंती करतात, कळकळीची विनंती आवाहन करतायत, हे कशाचं लक्षण आहे, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे. त्यामुळे मला जे काही वाटते, सुचते किंवा माझ्याकडे काही जे माहिती स्तोत्र आहेत त्या अनुषंगानं मी माझं मत व्यक्त केल्याचा प्रयत्न केला. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? जरूर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये पाठवा. आणि अजून ज्यांनी sakshidar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आगामी काळात याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि पत्रकारांना जो ट्रोल करतात, पत्रकारांना वर जे म्हणतात, हे आमचं स्पष्ट बोलणं जर कोणाला आवडत नसेल, त्यासाठी आमच्यासाठी जर कोणी अघोरी प्रयत्न करत असेल तर त्यांना सुद्धा आता शेवटपर्यंत दाखवून द्यायचं आहे की पंकज देशमुखाचा खून आहे की पंकज देशमुखांनी आत्महत्या केली. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.